नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 31 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 350 क्विंटल, किमान दर 360, कमाल दर 1550, सर्वसाधारण दर 950. बाजार समिती नागपूर, आवक 534 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1600. बाजार समिती पुणे, आवक 4309 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती पुणे खडकी, आवक 10 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक 16 क्विंटल, किमान दर 1100, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1450. बाजार समिती पुणे मोशी, आवक 444 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1600.